नमस्कार. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील राजकीय गुन्हेगारी, गुंडगिरी, खंडणीचे प्रकार सर्वच एक एक बाहेर येत आहेत. आमदार सुरेश धस यांनी तर अनेक गौप्यस्फोट केले आहेत. सत्ताधारी आणि विरोधातील आमदारांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात मोर्चा उघडला आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पण या प्रकरणात उडी घेतली आहे. एकूणच धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्यात येत असल्याचा दावा आता सत्ताधारी गोटातून करण्यात येत असताना दमानिया यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. दरम्यान अंजली दमानिया यांनी त्यांच्या आंदोलनाची रूपरेषा यावेळी सांगितली. त्या रोज सकाळी 10 ते 12 या कालावधीत बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असतील. त्या ठिकाणी लोक जी माहिती देतील त्यातील तथ्ये शोधून त्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना आणि पोलिसांना देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या दोनच व्यक्तीविरोधात आंदोलन का करण्यात येत आहे असा सवाल विचारण्यात येत आहे. हे दोघेच गुन्हेगार आहेत असं नाही, इतरही राजकारणी बीडचे तितकेच गुन्हेगार आहेत, पण सगळ्यांविरुद्ध एकत्र करणे शक्य नाही. म्हणून याची सुरुवात आम्ही धनंजय मुंडे आणि कराड याच्यापासून करत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. ADR नावाची एक संस्था आहे ज्यांनी तो रिपोर्ट बाहेर काढलाय की 118 लोकांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहे. तर असं जर असेल तर आणि मंत्री म्हणून तिथे कायदे बनवणार आणि ते आपल्या जनतेवर लादणार हे मला मान्य नाही, असं दमानिया म्हणाले आहेत. धनंजय मुंडेसारखे जे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना थारा देणारी माणसं ज्यांनी स्वतः अशी अनेक कृत्य केली आहेत, अशा माणसाला तिथे राहणं योग्य नाही, म्हणून ही लढाई आहे. त्या मोर्चात मी सहभागी नाही झाले कारण ती जी व्यक्ती होते शरद पवारांनी सांगितलं होतं ते येणार आहेत. त्यावेळी जितेंद्र आव्हाड आले होते, सुरेश धस होते आणि संदीप क्षीरसागर ही माणसं त्याच प्रवृत्तीची आहे, असा आरोप दमानिया यांनी केला आहे. दरम्यान नुकतंच झालेल्या मोर्चात ही माणसं स्वतःच पोळीवर राजकारणाची पोळी भाजून घ्यायला तिथे गेले होते. त्यांना संतोष देशमुखांची किंवा त्यांच्या परिवाराशी काही घेणं देणं नाहीये. एकीकडे ते म्हणतील की राजकारण आम्ही बाहेर ठेवून हे करतोय, पण हे साफ चुकीचं आहे. कुठेतरी त्यांना स्वतःची पोळी भाजून घ्यायची आहे, असा घणाघात दमानिया यांनी केला आहे. गणपतीची शपथ घेऊन सांगते, गणपती माझे हे खरे आराध्य आहेत, असे सांगत त्या म्हणाल्या की धनंजय मुंडेंचं एकट्याचं राजकारण संपवण्यासाठी हे आंदोलन आपण करत नाही, तर जिथे जिथे असं गुन्हेगारीकरण सुरू आहे त्यासाठी एक उदाहरण घालून देण्यासाठी हे आंदोलन करत असल्याचं त्या म्हणाल्या आहेत. आता अनेक ठिकाणी धनंजय मुंडे तयार होत असल्याने, राजकीय गुन्हेगारीकरण होत असल्याने ते थांबवणे गरजेचे असल्याचे त्या म्हणाल्या आहेत.